हा,
इंदुबाईचं सांगलो अलकाबाई,
कोणाला? अलकाबाई,
शकूबाई काय शकूबाई, संगीताबाई, बारा रुपयाला एक बाई.
शकूबाई, संगीताबाई, भरपूर झाल्या.
एवढं लय कमी वाहतो.
म्हणून सांगणं केलं संगीताबाई, शकूबाई, तिसरी ती
हा, तिसरी संगीताबाई, अलकाबाई, हो
हो अलकाबाई. आणि या तिघींना सांगणं कसं केलं?
जोरात.
आणि इंदुबाई काय म्हणती?
काय म्हणती?
या बाई मोत्याच्या मंडपाला मंडपाला गे, या बाई मोत्याच्या मंडपाला,
या बाई मोत्याच्या मंडपाला मंडपाला ग, या बाई मोत्याच्या मंडपाला,
आ या बाई मोत्याच्या मंडपाला मंडपाला गे, या बाई मोत्याच्या
या बाई मोठ्याच्या मंडपाला.
या बाई मोत्याच्या मंडपाला मंडपाला ग, या बाई मोत्याच्या मंडपाला.
कोण बाई लावली वाळवण वाळवण गे, कोण बाई लावली वाळवण,
कोणी बाई लावली वाळवण वाळवण ग, कोणी बाई लावली वाळवण,
आ कोण बाई लावली वाळवण वाळवण गे, कोण बाई लावली वाळवण.
कोणी बाई लावली वाळवण वाळवण ग, कोणी बाई लावली वाळवण.
नावाची संगीताबाई,
नावाची संगीताबाई,
जोडीला अलकाबाई,
जोडीला अलकाबाई,
लय बाई दिसत खेळवान खेळवान गे, लय बाई दिसत खेळवान,
लय बाई दिसत्या खेळवान खेळवान ग, लय बाई दिसत्या खेळवान,
लय बाई दिसत खेळवान खेळवान गे, लय बाई दिसत खेळवान,
लय बाई दिसत्या खेळवान खेळवान ग, लय बाई दिसत्या खेळवान,
लय बाई दिसत खेळवान खेळवान गे, लय बाई दिसत खेळवान.
लय बाई दिसत्या खेळवान खेळवान ग, लय बाई दिसत्या खेळवान.
हो, म्हणून सांगणं केलं इंदुबाईनं, पन्नासला शंभर रुपये सोडायचे,
पन्नासला सोम शंभर रुपये सोडायची,
काहीतरी देवाच्या नावानं दान करायचं.
दान करायचं.
धन्य धन्य बोलत ग नाही,
टाळ घोळून
धन्य धन्य बोलत नाही, पन्नास रुपये सोडले काही, माझ्या इंदुबाईला काही सांगणं संगीताबाईला काही, जोडी लगाल का बाई गाय काही. आजचा का दिवस उद्याला नाही, फुकटचा भात खाला ग नाही, तुमच्या जवळ पैसे थोडीशी गरीस लागू द्या बाई. बोलते इंदुबाई गड्या काही पन्नास शंभर सोडावा काही नका भामट्याचं देणे घेऊ गड्या नाही. तुमच्या जवळ पैसे नाही, आता काही दिवस उद्याला नाही, सोडावा देव ना माझ्या बाई. बोलते इंदुबाई गड्या काही लय काही मनाला माकडा द्या बाई. नका तुमच्या जवळ पैसे नाही, थोडीशी रिस लागू द्या काही, थोडीशी लाज वाटू द्या बाई.
लाज काढ.
बोलते इंदुबाई गड्या काही तुमच्या जवळ पैसे नाही, सोडवा देवा नामाच्या बाई रामानंद रामा.
ये राय रे रामाना वदिरे वदिरे
अरे बाई सोडले बाई.
हा हा
हम्म. सिंधुबाईनी सिंधुबाईचं सांगणं, संगीताबाई, हलकटबाई, मीनाबाई,
हा हा कोणाला कोणती हलकटबाई?
हलकटबाई नाही, अलकाबाई.
ए अलकाबाई, अलकाबाई भांडायला गेला तर कुत्रीची आई.
अलकाबाई. हो हे बरोबर आहे.
माय मम्मी सांगत होती, दारात बसायचं आणि कोणाला काय म्हणायचं.
हा चांगलं आहे. म्हणून सांगणं केलं संगीताबाईला, सांगणं केलं अलकाबाईला, दान करा देवाच्या नावाने.
नवानी
सांगणं केलं जेजूरच्या देवाला, दिले पान फुलाला आईच्या कुंकवाला.
हो
बोला एकदा सदा आनंदाचा.
ये गोट.
सदानंद म्हणे नाही ना, पैसे परत मांग.
नीट बोल ना सदाना, तुला झालं काय सदा?
कोणाला काय म्हणायचं? कोणीच पैसे होते कोणाला
सांगणं केला सिंधुबाईनी.
आता मागं ते चालू होतं.
नाही.